खूप रेखीव आमच्याकडे तुम्हाला मूर्त्या बघायला मिळतील. परडीसारखं आहे ज्यात तुम्ही बाप्पासाठी मोदक किंवा लाडू.
तुम्ही हरतालिकांचा विचार करत असाल तर यावर्षी काहीतरी नवीन म्हणजे चांदीच्या या हरतालिका आहेत आणि छान अशी ही जोडी आहे. त्याकडे सत्यनारायणाची पूजा होतेच प्रत्येक घरामध्ये, पण मी असे खांब कुठे पाहिले नाही, तर हे काही तुमचं युनिक असं डिझाईन आहे.
बरोबर.
गणपती बाप्पा मोरया. नमस्कार, मी अमृता आकाश. लोकमत सखीच्या सगळ्या प्रेक्षकांचं गणपती विशेष कार्यक्रमात मी स्वागत करते. आता गणपती बाप्पा अगदी काहीच दिवसांवर येऊन ठेपलाय, मग या बाप्पाच्या सजावटीसाठी आपल्याला देखील वेगवेगळ्या वस्तू लागतात आणि म्हणूनच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ज्या ठिकाणी ग्राहक येतात तिथेच आता मी उभी आहे, म्हणजे विलेपार्लेमध्ये. विलेपार्लेमध्ये गेल्या पंच्याहत्तर वर्षांपासून Muslunkar Jewellers आहेत आणि त्यांच्याकडे असणारे वेगवेगळे दागिने, बाप्पासाठी लागणारं प्रत्येक साहित्य अगदी शंभर नंबरी आहे. म्हणजेच पंच्याहत्तर वर्षांपासून चांदीच्या शुद्धतेचे सगळे दागिने आणि वस्तू त्यांनी ग्राहकांपर्यंत पोहोचवल्या आहेत. त्यामुळे आज खास बाप्पाच्या आगमनापूर्वी बाप्पासाठी आपल्याला जी काही तयारी करायची आहे त्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहणार आहोत. आता या दुकानात कसं यायचं, तर जर तुम्ही विलेपार्लेला उतरताय तर अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर हे दुकान आहे. बाजूलाच राम मंदिर देखील आहे. एम जी रोडवर असणारं राम मंदिराच्या बाजूला हे दुकान आहे. तर चला थेट दुकानात जाऊया आणि बाप्पासाठी लागणाऱ्या वेगवेगळ्या वस्तू आपण एक्सप्लोर करूया. चला. तर गणेश उत्सव अगदी काहीच दिवसांवर येऊन ठेपलाय आणि आपल्या या लाडक्या बाप्पासाठी जेव्हा खरेदी करतो तेव्हा असं होतं की काय घ्यावं आणि काय घेऊ नये. अगदी माझी सुद्धा हीच अवस्था झाली आहे. त्यामुळे मी तुम्हाला आता लाडक्या बाप्पासाठी आपण कोणकोणत्या गोष्टी घेऊ शकतो हे सगळं दाखवणार आहे, काळजी करू नका. आणि त्यासाठीच माझ्यासोबत आहेत भक्ती मुसळूनकर मॅम. लोकमत सखीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
Thank you Amruta.
Ganesh उत्सव म्हटला की घरातल्या स्त्रियांची खूप लगबग असते, मला हे हवंय, मला ते हवंय, आणि आत्ता इतक्या छान छान वस्तू तुम्ही इथे मांडल्यात.
खरंय.
आपण कशापासून सुरुवात करूया? आणि बाप्पासाठी सगळंच खरं तर प्रिय आहे, पण <laughs> सगळ्याच वस्तू मला इतक्या छान वाटतायत.
सगळंच.
पण आवडती बाप्पाची वस्तू किंवा पाच वस्तू म्हटल्या तर यातलं सगळ्यात आधी काय दाखवाल?
पहिली आवडती वस्तू म्हणजे मोदकच.
अगदी. तर या मोदकामध्ये काही साईज वगैरे असतात?
हो, आमच्याकडे ह्याच्यात एकदम मोठा मोदक मग आणि छोटा मोदक आणि पाच मोद मोदकाचा संच असंही मिळतो.
हा, अच्छा. आणि ही अ, म्हणजे Muslunkar Jewellers हे शुद्ध चांदीच्या वस्तू, दागिने यासाठी प्रसिद्ध आहे आणि या सगळ्या चांदीच्या वस्तू मी पाहते तर मोदकासोबतच समजा पूर्ण आपल्याला सेट घ्यायचा असेल तर अ, त्यासाठी पण कोणकोणत्या वस्तू सजेस्ट कराल?
खरंय. अ, एक तर मोदक, मग जास्वंदी फूल, उंदीर मामा, नारळ, कलश, तामण, आणि केळ्याचा बोल हा जो आहे ह्याच्यात तुम्ही मोदक ठेवू शकता,
हं. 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 अच्छा. यात मोदक ठेवू शकतो आणि ह्याला लुक असा केळ्याच्या पानाचा आहे.
पेढेही ठेवू शकता. बरोबर.
पण अ, अगदी हे मला लाईट वेट वाटतंय. पण समजा थोडं आपल्याला मोठं हवं असेल तर त्यात पण आपल्याकडे ऑप्शन्स आहेत का?
हो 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 ह्याच्यात अजून हेवी वेटमध्ये पण मिळेल तुम्हाला. ह्याच्यात पानही येतं.
अच्छा. आणि तुम्ही आता कलशाचा उल्लेख केला, तर मी बघते यावर खूप सुंदर असं हे डिझाईन आहे. पण अ, चांदी म्हटली की बाप्पासाठी स्पेशली सगळे जे आपले अ, दागिने किंवा वस्तू आहेत ते बाहेर येतात. आपण स्वच्छ करतो, बाप्पासाठी ते सगळं वापरतो. तर याची काही स्पेशल क्वालिटी किंवा काही कोटिंग याबद्दल प्रेक्षकांना काय सांगाल?
अ, हे आपलं एक तर नाईन्टी टू पॉईंट फाय प्युरिटीचं आहे.
हं.
आपल्याला हे रिपॉलिशिंग करू शकतो. ठेवताना आम्ही तुम्हाला काही इन्स्ट्रक्शन्स देतो, त्यात ठेवा आणि प्रत्येक वर्षी जेव्हा बाप्पा येईल तेव्हा तुम्ही सहज वापरू शकता.
बरोबर. आणि या समई पण मी बघते, याचं डिझाईन थोडं युनिक आहे.
हो.
म्हणजे पारंपरिक समई तर आपण बघतोच, पण या डिझाईन्सबद्दल काय सांगाल?
हो. हँडक्राफ्टेड केले आहेत.
हं.
अ, हे ॲक्च्युली अँटिक पॉलिशमध्ये आहेत.
हं.
आहेत सगळे नाईन्टी टू पॉईंट फाय प्युरिटीमध्येच आहेत.
हं.
अ, तुम्हाला असे बरेच डिझाईन्स आमच्याकडे मिळतील वेगळे वेगळे.
अच्छा. आणि बाप्पाची तयारी म्हणजे अगदी शेवटच्या क्षणापर्यंत जो बाप्पा आपल्या दारात असतो आणि आपली अशी लगबग असते की काही राहिलं तर नाहीये ना, काही कमी तर पडत नाहीये ना. इतक्या सगळ्या व्हरायटीज मी पाहते आणि तुमच्याकडे ग्राहकांचा इतका उत्स्फूर्त प्रतिसाद असतो, एवढी गर्दी असते. ग्राहकांची या वर्षीसाठी काही विशेष मागणी आहे का, की हे हे आमचं प्रोडक्ट म्हणजे जगात भारी? <chuckles>
अ, तसं सगळंच आमचं ब भारी आहे. <laughs> पण आमच्याकडे स्पेशल मागणी असते वेगळ्या वेगळ्या मूर्त्यांची.
हं.
silver ganpati आम्ही जे अ, वेगळ्या वेगळ्या काही वेगळ्या वजनाचे आहेत, मोठे आहेत, लहान आहेत, त्याचे खूप रेखीव आमच्याकडे तुम्हाला मूर्त्या बघायला मिळतील.
हां. हं. हं. हं.
ह्याची आमच्याकडे खूप डिमांड आहे.
बरोबर. आणि फक्त गणेशोत्सव नाही तर मला वाटतं घर सजवण्यासाठी किंवा आपल्या हॉलमध्ये सुद्धा अनेकांना ना बाप्पा असा छानसा अ, छानशा रूपात खूप आवडतो आणि त्याचे हे सगळे वेगवेगळे डिझाईन्स आहेत.
हो हो हो. खरंय.
तर साधारण याची किंमत किंवा यामध्ये पण काही व्हरायटीज आपल्याला साईजनुसार मिळू शकतात?
हो हो.
बाप्पासाठी आपल्याला मोदक लागतो, विड्याचं पान लागतं, सुपारी लागते आणि हे इतकं लाईट वेट आहे. पण समजा तुम्हाला यामध्ये सुद्धा थोडंसं भरीव किंवा छान ऑप्शन्स हवे असतील तर ते पण आपल्याकडे आहेत.
आहेत.
अगदी. आणि तुम्ही हे केळ्याच्या पानाचं मला सांगितलं, बाउलमध्ये पण आपल्याकडे किती ऑप्शन्स आहेत?
बाउलमध्ये पण बरेच ऑप्शन्स आहेत. आता हा हॅमर बाउल आहे.
हं.
ह्याच्यात तुम्ही फळंही मांडू शकतात बाप्पाच्या पुढ्यात.
हं.
मग आपल्याकडे ही परडीसारखं आहे.
हं.
परडीसारखं आहे ज्यात तुम्ही बाप्पासाठी मोदक किंवा लाडू किंवा पेढे काहीही पुढ्यात सजवू शकता किंवा फुलंही छान सजवू शकता.
बरोबर. आणि माझं लक्ष जातंय ते म्हणजे हरतालिकांकडे आणि याची काहीतरी स्टोरी आहे तुमच्याशी रिलेटेड पण, की आपल्या घरी सुद्धा बाप्पा आल्यानंतर आणि हरतालिका आपण बघतो की फारशा कुठे सहज आपल्याला बघायला मिळत नाहीत आणि त्या मी इथे पाहिल्यात, तर या जोडीबद्दल काय सांगाल?
हो हो खरंय. हरताळका या स्पेशली आम्ही बनवून घेतल्या आहेत.
अच्छा.
हां, कारण बाहेर पी ओ पीचेच जनरली मिळतात, जे मला अजिबात पटत नव्हते.
बरोबर. हं.
म्हणून मी स्पेशली हे बनवून घेतलेत आपल्या गिरायकांसाठी, माझ्या स्वतःसाठी सुद्धा मी या बनवून घेतल्या.
हं. अच्छा, त्यामुळे ग्राहकांची खास याला मागणी असणार आहे.
हो हो नक्की आहे.
अच्छा, त्यामुळे गणपती बाप्पा तर लवकर येणारच आहेत आपल्या घरी, पण त्यासाठी तुम्ही हरतालिकांचा विचार करत असाल तर यावर्षी काहीतरी नवीन म्हणजे चांदीच्या या हरतालिका आहेत आणि छान अशी ही जोडी आहे. साधारण अ, याचं वजन किंवा हे कितीपर्यंत जाऊ शकतं?
हे साधारण एक दोनशे ग्रॅमची जोडी आहे.
अच्छा, तर दोनशे ग्रॅममध्ये आपल्याला छानशी ही हरतालिका देवी आपण पाहतोय ती आहे.
हो.
आणि सगळ्यात युनिक मगासपासून माझं लक्ष जात आहे ते म्हणजे या केळ्याच्या खांबांकडे.
हो हो.
बाप्पाच्या आगमनानंतर आपल्याकडे सत्यनारायणाची पूजा होतेच प्रत्येक घरामध्ये, पण मी असे खांब कुठे पाहिले नाही.
बरोबर.
ते हे काही तुमचं युनिक असं डिझाईन आहे?
हे आम्ही गोल्ड प्लेटेड आणि सिल्वर सिल्वरवर गोल्ड प्लेटेड असं बनवलं आहे.
हं, हं.
ह्याचे तुम्हाला सायझेस मिळतील.
हं.
हे पूर्ण डिटॅचेबल आहेत. हे असे डिटॅचेबल आहेत. तुम्ही सगळे लीव्स त्याचे काढू शकता. केळ्याचे खांब, केळ्याचे घड, हे सगळं तुम्ही वेगळं करून नंतर परत ते पॅक करून ठेवू शकता.
मी सुद्धा पहिल्यांदा इतका सुंदर असा केळ्याचा जे खांब आहे ते पाहते, कारण त्याची जी ही पानं आहेत, छान केळ्याच्या पानाला जसा एक आकार असतो तशी ती डिझाईन आहे आणि हे तुम्ही काढू शकता.
मी आता तुला केळीचे खांब दाखवले, आता आपण समईकडे जाऊया.
हो, खूप सुरेख अशी ही मला डिझाईन दिसते. आणि मगाशी ही जी समई होती हे थोडी डिझाईन पण वेगळी आणि हाईट पण छोटी आहे त्याची, पण ही मस्त भरभक्कम अशी आहे आणि हेवी पण आहे.
हो. हो, खूप हेवी आहे. हो, ही ही दीड किलोची समई आहे.
येस, दीड किलोची आहे.
हो हो.
तर समजा जोडीच अर्थात आपण याची घेऊ शकतो.
हो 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 हो.
तर हे क्लीन आपण कसं करू शकतो आणि याची याच्यामध्ये साईज पण आपल्याकडे अवेलेबल आहेत का?
ह्याच्यात सगळे साईजेस अवेलेबल आहेत आणि हे इझिली क्लीन होते, कारण ह्याच्यात काही खूप खाच खरगई नाही आहेत.
हां. हं.
इथे तुम्ही तेल पण ह्याच्यात खूप जास्त राहतं, त्याचं डेप्थ पण छान आहे.
हं. हं.
तुम्ही हे घरी पण व्यवस्थितरित्या क्लीन करू शकता.
हो, आणि फक्त गणेशोत्सव नाही, काहींना आवडतं की आपला हॉल छान असावा आणि वेगवेगळ्या अशा वस्तू त्यात असाव्या.
हो हो, बरोबर.
तसं आपण टी व्ही टेबल किंवा तसं आपण फर्निचर करतो, तर मला वाटतं की एका कोपऱ्यामध्ये याची दोन सेट याचे खूप छान असे दिसतील.
हो हो, ह्याची जोडी खूप सुंदर दिसते.
बरोबर, आणि यात साईज पण आपल्याकडे आहे.
आहेत आहेत, अवेलेबल आहेत.
ओके, तर समई झाली आणि बाप्पाचा विषय आहेच, तर पंचारती आपल्याला लागते.
हो, ही काय आहे आहे.
येस,
ह्याच्यात सुद्धा तुम्हाला सगळे साईजेस मिळतील.
मिळू शकते.
हो.
तर खास मला सांगायला आवडेल, मगाशी आपण बोलत होतो की आपल्याकडे महाराष्ट्रभरातून ग्राहक येत असतात, कारण चांदीमध्ये आपल्याकडे इतकी व्हेरायटी आहे आणि एक वस्तू आहे तर त्यामध्ये सुद्धा खूप सारे डिझाईन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हो. साईजेस पण आहेत. हो हो आहे.
बरोबर आहे. हे पण याला काय म्हणू शकतो आपण?
हे मोर दिवा आहे.
अच्छा,
अ, पाच वातींचा मोर दिवा.
पाच वातींचा मोर दिवा.
हो, हा तुम्ही हे होम डेकॉर म्हणून सुद्धा वापरू शकता.
मला येस, मला खास माझ्या सखींना हा मोर दिवा दाखवायचा आहे. बाप्पासाठी तर आपण छान छान असे दिवे अ, घेतच असतो, पण हा एक मोर दिवा एक युनिक डिझाईन तुम्ही ट्राय करू शकता. आणि त्यासाठी तुम्हाला कुठे यायचंय तर विले पार्ले या ठिकाणी असणाऱ्या Muslunkar Jewellers तुम्ही ह्या सगळ्या वस्तू घेऊ शकता, तेही वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये. त्यामुळे तुम्हाला तुमच्या मैत्रिणी विचारतील की हा सुंदर असा मोर दिवा तू कुठून घेतलायस, तर आता मोर दिवा आपण दाखवला. आणि हे
तुळशी वृंदावन.
अच्छा, तर किती सुंदर आणि नाजूक आहे ना एकदम.
हो हो.
हे तुळशी वृंदावन आहे. तर यात काही सायझेस आपल्याकडे आहेत?
त्यात साईजेस आहेत, अ- अजून डिझाईन्स पण आहेत यात तुमच्या तुम्हाला वाटेल असेल.
अच्छा, पण हे म्हणजे आता अ, नाजूक काम आहे एकदम, तर याची डिझाईन किंवा आपण एक चमक तर कमी होत नाही असं काही?
हो हो. तुम्ही व्यवस्थित यूज झाल्यावर आम्ही देतो, त्या कंटेनरमध्ये ठेवलात तर व्यवस्थित राहतं.
हां. अच्छा, म्हणजे याच्यावर आपण पॅकिंग पण एक अशी काचेची ठेवू शकतो.
देतं देतो. हो हो हो, छान.
ओके, तर हे आहे नाजूकसं असं तुळशी वृंदावन. आता घरामध्ये काही गोष्टी आहेत ज्या असायलाच हव्यात, जसं की तुळशी वृंदावन आणि तशाच या गजांत लक्ष्मी सुद्धा असतात.
हो. गजांत लक्ष्मी, हो.
तर अ, हा एक छोटासा आपण बघतोय, पण हेवी आहे हा.
पूर्ण भरीव आहे.
येस येस, तर ही आहे गजलक्ष्मी, काही जण याला म्हणतात. तर यातही साईज आणि डिझाईन्स आहेत का?
हो आहेत ना, यात तुम्हाला वेगळे वेगळे साईजेस मिळतील, डिझाईन्स मिळतील.
हम्म, हम्म,
इथे मी दोन डिझाईन्स डिस्प्लेला ठेवलेत.
हम्म.
अजून माझ्या माझ्याकडे याच्यात साईजेस आहेत तुम्हाला.
अच्छा.
आणि ह्याचं एक महत्त्व हे आहे, ते गण गणपतीच्या वेळेत सुद्धा वापरता येतं आणि दिवाळीतनं सुद्धा वापरता येतं.
हम्म. बरोबर. दिवाळीत आपल्या लक्ष्मी पूजेसाठी अ, गजांत लक्ष्मी ही ठेवलीच जाते आणि अनेकांची ही पसंती असते, कारण आपल्या घरामध्ये हे वाहन असावंच असं म्हणतात की हत्ती घरामध्ये असणं हे खूप शुभ आहे वास्तुशास्त्राप्रमाणे सुद्धा.
बरोबर, तेव्हा घेतात. हो. हो हो हो, बरोबर. हो हो. शुभ आहे.
त्यामुळे तेही तुम्ही इथे येऊन खरेदी करू शकता आणि यातही तुम्हाला साईज अवेलेबल आहे. सगळ्यात महत्त्वाचं आपल्या बायकांच्या आवडीचं <laughs> हा आहे कुंकवाचा करंडा.
हो.
आणि हे ओपन कसं होतं? Okay okay. आणि यात पण मोराची अशी डिझाईन आहे.
मोराची डिझाईन आहे.
ओके, साधारण हे अ, किती किमतीचं असू शकतं?
हे साधारण एक सात आठ हजारापर्यंत मिळतं तुम्हाला.
ओके ओके. तर हे खूप छान आहे.
ह्यात सुद्धा तुम्हाला वेगळे डिझाईन्स, वेगळे वेगळे तुम्हाला थोडा मीना वर्कमध्ये किंवा काही अजून वेगळी व्हरायटी सुद्धा आमच्याकडे आहेत अवेलेबल.
हां. हं. अच्छा अच्छा. जेव्हा एक स्पेशल हळदी कुंकू किंवा बाप्पा आल्यानंतर, जसं मी मगाशी पण म्हणाले, सगळ्या वस्तू कपाटातून बाहेर येतात, त्यात म्हणजे हा एक करंडा पण झाला, हाही बाहेर येतो.
हो.
अ, याबद्दल काय सांगाल? माझं कधीच या ताटाकडे या लक्ष आहे.
हे तुम्ही गेस्ट आले का त्यांना काही स्वीट सर्व करायचं झालं तर त्यात तुम्ही देऊ शकता.
हं. हं. ओके.
बासुंदी, आमरस वगैरे काही.
हो.
आणि मला असं वाटतंय की गिफ्टिंग सुद्धा, म्हणजे आपण बघतो की भाऊबीज असेल, रक्षाबंधन असेल, खूप लोकांना silver jewellery द्यायला किंवा सिल्वरच्या वस्तू द्यायला आवडतं.
खूप सुंदर सेट आहे. गिफ्टिंगला सुद्धा. हो. हो, हो, हो. हो. बरोबर आहे, बरोबर आहे. ह्यात आम्ही ह्याच्यात वेगळे वेगळे डिझाईन्स आहेत माझ्याकडे.
हां.
या वाटीसारखा बोल्स आहे.
हां.
त्यात अजून माझ्याकडे वेगळे व्हरायटीचे डिझाईन्स आहेत. हे सगळे हंड्रेड प्युरिटीमध्ये आहे.
ओके. Okay, okay. आणि यात डिझाईन्स आणि साईज पण आपल्याकडे अवेलेबल आहेत.
आहेत, अवेलेबल आहे.
ओके. तर होम डेकोरसाठी समई झाली, हा सुंदर असा कलश झाला, परत हा मोर दिवा झाला, या सगळ्या वस्तू आपण होम डेकोरसाठी बघितल्या आहेत. पण पुन्हा एकदा बाप्पाला विसरून कसं चालेल? बाप्पा येतोय म्हटल्यानंतर तो छान सुंदर सुद्धा दिसला पाहिजे आणि प्रत्येकाला असं वाटतं की माझा बाप्पा ना खूप सुंदर दिसला पाहिजे आणि माझं लक्ष कधीच जातंय मागे, कारण बाप्पाच्या गळ्यात घालण्यासाठी खूप साऱ्या डिझाईन्स आणि व्हरायटी तुमच्याकडे आहेत. तर चला मला त्याही दाखवा.
हो. या ना.
चला. बाप्पा सुंदर दिसायला हवा हा प्रत्येकाचा अट्टाहास असतो आणि त्यासाठीच बाप्पाच्या गळ्यामध्ये आपण काय काय घालू शकतो आणि त्यात किती सारे व्हरायटी आणि डिझाईन आहेत ते तुम्हाला दाखवते. सगळ्यात आधी माझं लक्ष गेलंय त्या सुंदर कंठीकडे, हाराकडे आपण म्हणू शकतो. तर अ, यामध्ये पण एवढे सगळे ऑप्शन्स आहेत, याला नेमकं आपण काय म्हणू शकतो आणि हे, अ, याची साधारण किंमत पण किती आहे?
हो, हो, हो. हे पारिजाताच आहे.
हां.
अ, हे गोल्ड आणि सिल्वर पॉलिश मिक्समध्ये आहे.
हं.
हे साधारण तुम्हाला एक अ, दी दीडशे ग्रॅमचं आहे.
हं.
अ, हे पूर्ण सिल्वर पॉलिश, सिल्वर पूर्ण सिल्वर आणि त्याच्यावर सिल्वर पॉलिशच आम्ही ठेवलं आहे.
हां. हं.
कोणाला गोल्ड पॉलिश आवडतं, कोणाला प्युअर सिल्वर आवडतं.
कोणाला सिल् सिल्वर आवडतं. येस.
हे पण पारिजात आहे. हे सदाफुली आहे.
हं.
हे अ, जास्वंद आहेत. दास जास्वंदात सुद्धा दोन प्रकार आम्ही कंठ्याचे केले आहेत.
हं. जास्वंद आणि हे असं रिअल जास्वंदचा फील त्याला दिलेला आहे, म्हणजे छानशा अशा पाकळी आणि सुंदर असं हे चांदीच्या चैनमध्ये आहे आणि काहींना भरीव डिझाईन्स आवडतात.
करेक्ट, तसंच. हो, हो. हो, हो. हो. हो, हो. भरीव डिझाईन आवडतात.
हां.
हे ब्रॉड आहेत, ब्रॉड कंठी.
हो, ब्रॉड कंठी आहे. असा भरगच्च बाप्पाचा गळा अ, दिसायला हवा.
गळा भर भरलेला दिसायला हवा.
येस, त्यासाठी हे आहे.
हो, हो, हो. हे दुर्वा दुर्वा हार आहे.
हा दुर्वांचा हार आहे. तर हा मी खास उचलून दाखवते आपल्या प्रेक्षकांना. तर बघा, सुंदर असा हा दुर्वांचा हार. म्हणजे खऱ्याखुऱ्या दुर्वांची माळ तर आपण बाप्पाच्या गळ्यात घालतोच, पण चांदीच्या दुर्व्यांचा हा जो हार आहे हाही तुम्ही घेऊ शकता. हे खूप सुंदर आणि नाजूक आहे. येस. त्यानंतर अ, हं.
हे खूप सुंदर मोरपीस आम्ही तयार केलंय.
हं.
सिल्वरवर आहे पण गोल्ड पॉलिश केलं. ह्याचं पॉलिशही कायम राहतं, काही खराब होत नाही.
खराब होत नाही.
हो, हो.
आणि या वस्तू अशा नाजूक आहेत ना की आपणही त्या खूप व्यवस्थित ठेवतो.
हो, हो. व्यवस्थित.
हा सुंदर असा मोरपंख आहे. म्हणजे आपण मूर्ती बनवतानाच जर त्याच्यामध्ये जागा असेल तर अगदी बाप्पाच्या हातात किंवा छान मूर्तीवर हे मुकुटावर हा तुम्ही लावू शकता.
तिथे लावू शकतो. मु मुकुट हां, मुकुटमध्ये सुद्धा बसवू शकतो.
तर मोरपंख किती सुंदर हे डिझाईन आहे बघा.
आणि बाप्पासोबतच येतात त्या म्हणजे गौरी, आणि त्यासाठी हा पूर्ण चांदीचा आहे, चांदीचा आहे मुखवटा आणि त्याला आपण एक हां.
गौरी. हो, पूर्ण चांदीचा आहे. हो. त्याचं आम्ही असं छानपणे छानपैकी ते गोल्ड पॉलिश केलंय.
ओके.
अ, ते जे ज्वेलरी जी आहे आपण दाखवतो ती गोल्ड पॉलिश केली आहे.
हो. हो. हो.
तिला इथे मीना वर्क केलंय.
हं.
चांदी आपलं अ, टिकली आणि खड्यासाठी लिपस्टिक लावली आहे तिला.
हं. हं. हं.
असं छानपैकी आम्ही तिला सजवलं आहे.
येस. तर हा किती सुंदर मुखवटा आहे गौरीचा, तो तुम्ही बघा. मुखवट्याच्या बाबतीत म्हणजे सुंदर असे ते डोळे आणि किती रेखीव असं हे सगळं काम आहे या मुखवट्यावर.
हो, हो.
म्हणजे हुबेहूब अ, गौरी आणि आपण म्हणतो की अ, गणपती बाप्पाच्या आगमनानंतर रिद्धी-सिद्धी आपल्या घरी येतात, गौरी येते, लक्ष्मी येते, प्रत्येकाची आपली भावना आणि त्यानुसार तो मुखवटा सुद्धा इतका जिवंत आपल्याला वाटतोय त्याच्या सगळ्या कारागिरीमुळे मला वाटतंय.
हो, हो. हो, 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 हो.
आणि मुखवटा पाहिल्यानंतर इथे मला हा मुकुट दिसतोय, यात पण ऑप्शन्स आहेत आपल्याकडे?
हो, यात सुद्धा ऑप्शन्स आहेत. ही साईजच आहे त्याच्यात.
हाच येस हां.
ही एक साईज आहे. हे पूर्ण सिल्वरमध्ये आहे.
हं.
हे पण सिल्वरमध्ये आणि गोल्ड पॉलिश केलंय त्याच्यावर.
ओके. पण असं ब- बहुतेक वेळा होतं ना की आपण बाप्पाची जी मूर्ती आहे ती बुक करतो आणि मग असे पण ग्राहक येतात का की आमची मूर्ती इतक्या फुटाची आहे किंवा एवढं आहे आणि मग त्यानुसार आपण हे बनवतो?
हो, कोण बरोबर आहे.
हां.
हे मोठी ही थोडी मोठी गणपतीची साईज असेल त्यांना हे चालतं.
हां. हां.
हे असं तुम्ही बेंड करू शकता.
ओके.
त्यामुळे तुम्हाला तसं तर सगळ्या गणपतींना दीड फुटाच्या गणपतीच्या वरती सगळे गणपतींना बसतात.
पतीना फुट हां. बसू शकते. पण समजा काहींना जर गोल्डन कलर त्यात नको असेल तर प्युअर सिल्वरमध्ये पण छानसा मध्ये हा रेड कलरचा डायमंड लावलाय, तर प्युअर सिल्वरमध्ये तुम्ही हा छानसा मुकुट घेऊ शकता.
हो. हे छान एक गणपती बाप्पासाठी आम्ही जानवं केलंय तयार.
हम्म.
हे गोल्ड पॉलिशमध्ये आहे.
हम्म.
सिल्वरवर गोल्ड पॉलिश आणि हे नुसतं सिल्वरमध्ये पण तुम्हाला मिळतं.
ओके. म्हणजे मी आत्तापर्यंत चांदीचं जानवं आणि त्यालाही अशी गोल्डन पॉलिश आहे हे मी कधी पाहिलं नव्हतं. हे काहीतरी मला युनिक पाहायला मिळतंय. म्हणजे बाप्पासाठी घेऊ तितकं कमी आहे, पण जानवं तुम्ही घेण्याचा विचार करत असाल तर हे सुद्धा सुंदर आहे आणि तुमच्या मूर्तीनुसार तुम्ही हे ऍडजस्ट पण करू शकता. इथे आणखीन मला छोट्या छोट्या वस्तू दिसतायत. तर अ, हा त्रिशूळ आहे.
त्रिशूळ आहे, परशु, बिगबाळी, दुर्वा, दुर्वांच्या जुड्या आहेत या.
येस, परशु, दुर्वा. अच्छा,
या एक अकराच्या आहेत आणि ह्या एकवीसच्या जुड्या आहेत.
ओके. तर ज्या ज्या लोकांना अकराची जोडी घ्यायची आहे, एकवीसची, आणि समजा अजून भरगच्च आपल्याला घ्यायचं असेल तर तसं आपण कस्टमाइज करून देऊ शकतो.
हो, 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 हो. करू शकतो. हो, हो.
ओके. आणि सगळ्यात महत्वाचं ते म्हणजे यांच्याकडे केवळ छोटे गणपती नाही तर सार्वजनिक जे गणपती मंडळ आहेत ते सुद्धा येतात खास बाप्पाच्या या सगळ्या अलंकारासाठी. तर याला तोडे म्हणतो आपण.
हो, हो, हो.
हो.
तोडे.
हा.
तर यात साइजेस कसे अवेलेबल आहेत?
ह्याच्यात तुम्हाला सगळे साईजेस, हे सार्वजनिक बाप्पासाठी आहेत.
ओके, बाप्पासाठी आहे.
आपल्याकडे ही साईज सुद्धा आहे जी आपण घरच्या घरी आपल्या गणपतीसाठी वापरू शकतो.
हम्म. गणपतीसाठी करू शकतो. ओके.
ह्याच्यात गोल्ड पॉलिश सुद्धा आहे.
ओके.
अजून ह्याच्यात डिझाईन्स व्हरायटी खूप आहेत.
अच्छा अच्छा. तर हे आहे चांदी, मला प्रेक्षकांना सांगायचं आहे, पण त्याला ही एक गोल्ड पॉलिश केलेली आहे आणि यामध्ये तुम्हाला हव्या त्या सायझेस अवेलेबल आहेत. तर आपल्या लाडक्या बाप्पासाठी तोडे जर घ्यायचे असेल तर खूप सुंदर असं हे ऑप्शन आहे, बघू शकता. मला हे खूप आवडलंय. आणि सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ म्हणजे आपले मोठे जे बाप्पा आहेत त्यांच्यासाठी तुम्ही हे मोठे तोडे घेऊ शकता. तर हे इतकं सुंदर जे नारळाचं चांदीमधलं तोरण आहे हे मी पहिल्यांदा बघते. ही कल्पना तुम्हाला नेमकी कशी सुचली?
ही आम्हाला कस्टमरच्या डिमांडवरच ही कल्पना सुचली.
हा.
आमच्याकडे एक कस्टमर आलेलं, त्यांनी आम्हाला इन्सिस्ट केलं की असं बनवून द्या. आम्ही कस्टमाइज सुद्धा करतो आणि जसं कस्टमरला आवडतं तसं आम्ही बनवून देतो.
हम्म. अच्छा, त्यामुळे अकरा नारळांचं हे सुंदर असं तोरण आहे आणि खास हे तोरण घेण्यासाठी सुद्धा नवस बोलायला काही हरकत नाही. <laughs> गमतीचा भाग, पण खूप सुंदर असं हे तोरण आहे आणि लाडक्या बाप्पासाठी हे तुम्ही नक्की घेऊ शकता. तर अशा पद्धतीने गणेशोत्सव अगदी काही दिवसांवर येऊन ठेपलाय आणि बाप्पाच्या आगमनापूर्वी प्रत्येकाची जोरदार तयारी असते की बाप्पाला मला या गोष्टी घ्यायच्या आहेत, त्या गोष्टी घ्यायच्या आहेत आणि त्यातल्या वेगवेगळे ऑप्शन्स आणि डिझाईन तुम्हाला Muslunkar Jewellers available आहेत. विलेपार्ले स्टेशनला उतरल्यानंतर अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर अ, राम मंदिराच्या शेजारी हे दुकान आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला शुद्ध चांदीच्या सगळ्या वस्तू, दागिने मिळू शकतील. त्यामुळे बाप्पाच्या आगमनाची जोरदार तयारी करण्यापूर्वी इकडे या आणि या सगळ्या छान छान ज्या वस्तू आहेत त्या आपल्या लाडक्या बाप्पासाठी नक्की घरी घेऊन जा आणि गणपती बाप्पा मोरया.